नमस्कार मित्रांनो, मी anwarbhai तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला व्यवसायाबद्दल बोलणार नाही, व्यवहाराबद्दल चर्चा करणार नाही. तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल विषय घेऊन आलेलो आहे. तो विषय म्हणजे आपल्या भारतातील जिवंत परिस्थिती. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला. त्यामागचे कारण म्हणजे मित्रांनो, भारतामध्ये अनेक प्रकारचे लोकं राहत असतात. या भारतामध्ये अनेक प्रकारचे गरीब लोकं पण आहे, जे अन्नापासून वंचित आहे, आपल्या कपड्यापासून वंचित आहे, घरापासून वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे. त्यांना अन्न, वस्त्र, निवारा अशा अनेक प्रकारच्या गरजा मिळत नाही. तर ही एक भारताची जिवंत परिस्थिती आहे आणि आपल्याला ही जिवंत परिस्थिती बदलायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी या चॅनलला पुढे घेऊन जायचं आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो आपले सबस्क्राईब वाढतील. सध्या सबस्क्रायबर चार हजार दोनशेच्या वरती आहे. ते सबस्क्रायबर तुम्हाला घेऊन जायचे आहे एक लाखावर. आणि हे एक लाखाच्या वरती जर सबस्क्रायबर गेले तर मित्रांनो, आपण याच्यातून येणारं पेमेंट आहे Youtube चं, अशा लहान लहान मुलांसाठी ज्यांना घर नाही, ज्यांना दार नाही, ज्यांना कपडे नाही, जे खूप गरजूवंत आहे, अशा लोकांना आपण मदत करणार आहे. आणि हीच मदत Youtube चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही जेवढे व्हिडिओ संपूर्णपणे बघता, जेवढी ॲडव्हर्टाईज बघता, तेवढे पेमेंट Youtube वर मिळणार आहे. आणि तेच पेमेंट आपण स्वतः न घेता ह्या लोकांच्यासाठी आपण वापरणार आहे. कारण हे लोक फुटपाथवर झोपतात, यांना घरं नाही, यांना खायला अन्न नाही, शिक्षणाला पैसा नाही, रस्त्यावर लहान लहान मुले भीक मागतात, डेपोमध्ये कचरा गोळा करतात, हॉटेलमध्ये छोट्या मोठ्या कामं करतात, यांना आई वडील नाही. अशा लोकांसाठी आपण चॅनलच्या माध्यमातून काम करणार आहे. तर ह्या लहान मुलांचं शिक्षण करण्यासाठी आपण स्वतः पुढे उभे राहणार आहे. पण त्यासाठी मी एकटा काहीच करू शकत नाही, मला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तर मी त्यासाठी आज तुम्हाला हा जिवंत नमुना मी तुम्हाला एक पिक्चरद्वारे दाखवलेला आहे. तर आपल्या भारतामध्ये, राज्यामध्ये, गावामध्ये काय परिस्थिती आहे ही सर्व प्र सर्व प्रकारे तुमच्यासमोर मांडलेली आहे, जिवंत परिस्थिती मांडलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट करत चला आणि मी स्वतः Youtube चं पेमेंट या लोकांसाठी वापरणार आहे. तर बघा, लाईव्ह पेमेंट बघा तुम्ही, एक सतरा डॉलर झालेले आहे आणि शंभर डॉलर झाले तर आपण हे पेमेंट विड्रॉल करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करत चला अशा लोकांसाठी, जेणेकरून तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे खूप मोठी मदत होत चालेल. आणि तसेच पेटीएम, फोनपे, गुगल पे या नंबरवर पण माझ्या U P I I D दिलेला आहे, त्याच्यावर पण तुम्ही मदत करू शकता. तुम्हाला जेवढी मदत करता येईल तुम्ही तेवढी करू शकता. तुम्ही एक रुपयासुद्धा दिला तर एक लाख सबस्क्रायबरचे एक लाख रुपये होतात आणि त्या एक लाख रुपयाचे आपण चांगल्या मुलांसाठी, चांगल्या गोरगरिबांसाठी, ज्यांना घर नाही त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी मदत करू शकतो. तर माझ्या सहकार्यांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, साईबाबा डेअरी फार्मला खूप वरती घेऊन चला आणि जास्तीत जास्त लाखच्या वरती आपले सबस्क्रायबर झा आणि तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे बघत चला आणि व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यामुळे तर तुम्हाला माहिती कळणारच नाही आणि व्हिडिओला स्किप न करण्याचे कारण तुम्हाला सांगतो, ह्या लोकांसाठी संपूर्ण व्हिडिओ बघत चला, त्यांच्यासाठी सबस्क्राईब करत चला, म्हणजे आपण येणाऱ्या ह्या पेमेंटमधून त्यांची मदत करू शकतो. आपला व्यवसाय हा कायमस्वरूपी आहे, पण ह्या मुलांचं जीवन आणि बालपण एकदाच आहे, त्यांना परत हे बालपण मिळणार नाही. आणि जसं आपण चिखलाच्या गोळ्याला आकार देऊ त्या प्रकारे चिखलाचा गोळा हा सुंदर होतो, तसेच आपण ह्या लहान मुलांच्या जीवनाला जसे संस्कार देऊ, जसा आकार देऊ, तसे यांचे जीवन तयार होईल आणि हेच लोक पुढे चालून आपल्या भारताचे भविष्य उज्ज्वल करतील असा माझा विश्वास आहे. तर त्यासाठी मला भावांनो, मित्रांनो, माझ्या सहकाऱ्यांनो, मला तुमची मदत हवी आहे, तुमची गरज हवी आहे आणि तुम्ही मला शंभर टक्के सपोर्ट करता, मला याची कल्पना आहे. त्यासाठी व्हिडिओला संपूर्णपणे बघत चला, कमेंट करत चला, लाईक करत चला आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये सेव्ह करत चला. तर मित्रांनो, आज मी थोडा व्यवसायाचा विषय बाजूला मांडलेला आहे. आपला हा व्यवसाय कायमस्वरूपीचा आहे, त्यासाठी व्यवसायातून आपण स्वतः एक काहीतरी सामाजिक कार्य करण्याचा बेडा उचललेला आहे. काहीतरी चांगलं काम करावा आयुष्यामध्ये, हा उद्देश मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर माझ्या भावांनो, तुम्हाला जर हा विषय आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही त्या गरीब मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी, बेरोजगारांसाठी, ज्यांना घरदार नाही अशा व्यक्तींसाठी एक सबस्क्रायबर करा आणि त्या लोकांसाठी तुम्ही एक सबस्क्रायबर केल्याने शंभर टक्के माझं मोटिवेशन वाढेल आणि मी मोटिवेशन वाढल्यानंतर जास्तीत जास्त काम करीन आणि ह्या लोकांना Youtube मार्फत पेमेंट देण्याचा प्रयत्न करीन. आणि हे पेमेंट तुमच्यासमोर लाईव्ह देण्यात येईल. याच्यामध्ये कोणतीही खोटी गोष्ट होणार नाही. तर मित्रांनो, हे चॅनल साईबाबाच्या नावाने आहे आणि साईबाबाच्या आशीर्वादाने खूप काही आपण मिळवलेलं आहे. तरी पण तुम्ही अशा लोकांची मदत करत चला. आणि मदत अशी करायची आहे की तुम्ही जर एक लाख सबस्क्रायबर झाले तर तुम्ही एक एक रुपयासुद्धा टाकला तरी एक लाख रुपये होतील आणि त्या एक लाख रुपयातून शंभर टक्के एखाद्या गरजूवंत अशा माणसाची गरज भागेल. जो पिता आपले मुलीचं लग्न करण्यास सक्षम नाही, हँडिकॅप आहे, अशा लोकांना पण आपण मदत करू शकतो, लग्न लावून देऊ शकतो, मुलींची विवाह विवाह करू शकतो, त्यांची संसाराची गाठ बांधून देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के सबस्क्राईब करत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण व्यवसायापेक्षा आपल्याला अशा लोकांची जास्त मदत करायची आहे आणि सामाजिक काम करायचं आहे. ज्यांचं शिक्षण नाही, जे शिक्षणापासून वंचित आहे, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा मदत करायची आहे. जे विद्यार्थी U P S C, M P S C graduation केलेले आहे त्यांना नोकरी लागत नाही, जे वकिलीचा कोर्स करू इच्छिता, ज्यांना पोलीस भरती करायची आहे, ज्यांना अकॅडमी जॉईन करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपण मदत करणार आहोत. पण ही मदत तर मित्रांनो, अशा लोकांवर कोणीच लक्ष देत नाही, त्यांच्याविषयी कोणी जाणून घेत नाही, त्यांच्या भावना कोणी जाणून घेत नाही. तर आपण त्यांच्या भावना जाणून घेऊन या. एक मनुष्य म्हणून आपण जन्माला आलेलो आहे आणि मनुष्य म्हणून आपण त्यांच्यासोबत चांगला व्यवहार करूया आणि त्यांची जिंदगी बदलूया, त्यांना त्यांच्या जीवनाला एक चांगली कलाटणी देऊया, त्यांचं जीवन बदलून टाकूया. तर त्यासाठी तुम्ही मला मदत करा, माझ्यासोबत या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्यासाठी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या गायी विक्रीसाठी येत असतात आणि तुम्ही शंभर टक्के माझ्याकडे येऊ शकता आणि गाई खरेदी करू शकता. प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया असतात विक्रीसाठी आणि वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर, पस्तीस लिटरपर्यंत गाई विक्री असते. तर या गायांची किंमत साठ हजार, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद आणि एक लाख आणि एक लाख दहा हजारपर्यंत आहे. त्यामध्ये तुम्हाला तीस लिटरची येऊन जाईल, पस्तीस लिटरची पण येऊन जाईल आणि तुम्हाला इथं राहण्याची सोय केली जाईल, खाण्याची सोय केली जाईल आणि PhonePe, Paytm, Google Pay, PayPal, R T G S, N F T यासारख्या डिजिटल करन्सीचा उपयोग पण केला जाईल आणि तुम्ही त्याच्याद्वारेसुद्धा पेमेंट करू शकता. तसेच कॅशलेस पेमेंट पण सुविधा उपलब्ध आहे, कॅशलेस पण आपण घेऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला गाई खरेदी केल्यानंतर सडमुखी अंगपडीचा दाखला मिळेल, दाखला तुम्हाला करून देण्यात येईल, तुम्हाला परमिट काढून देण्यात येईल. परमिट तुम्हाला जर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जायचं असेल तर हा दाखला तुम्हाला मार्केट कमिटीच्या मार्फत तयार करून देण्यात येईल.
आणि तुम्हाला सोबत सडमुखी अंगपडीची गॅरंटी मिळेल. तर पहिला रू, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही शंभर टक्के anwarbhai यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करू शकता. साईबाबा डेअरी फार्मची दावण सहा नंबर गल्लीला आहे, पाण्याच्या टाकीजवळ लिंबाच्या झाडाखाली. तुम्ही तिथे येऊन गाई खरेदी करू शकता, स्वतः मला भेटू शकता आणि माझ्याशी संपर्क साधू शकता, संवाद साधू शकता आणि गाई खरेदी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला विचार आवडले असतील, तुम्हाला विषय आवडला असेल तर शंभर टक्के तुम्हाला साईबाबाची शपथ आहे, मनापासून विनंती आहे, कळकळीची विनंती करतो की तुम्ही saibaba dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, कमेंट करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेतकरी भावांपर्यंत, पशुभा पशुपालक मित्रांपर्यंत या चॅनलची माहिती पोहोचवा, त्यांना माहिती द्या. साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार पारदर्शक आहे, काटेकोर व्यवहार आहे, चांगले व्यवहार आहे. कोणाची फसवणूक होत नाही, कोणाची धोकाधडी होत नाही, कोणाची अडवणूक होत नाही, कोणाला बळजबरी केली जात नाही. सर्व प्रकारे तुम्हाला गॅरंटी मिळते. तर तुम्ही येऊ शकता लोणी मार्केटमध्ये. लोणी मार्केटचा पत्ता आहे अहमदनगर जिल्हा, राहता तालुका, महाराष्ट्र, लोणी खुर्द बाजार आवार समिती, कोलार बुद्रुकपासून सहा किलोमीटर अंतरावर.